कधी कधी घाई गडबडीमध्ये भाजी निवडायला वेळ नाही भेटला किंवा हिरवा भाजीपाला जर घरी नसेल तर आपलं लक्ष जातं कडधान्यामध्ये, त्यामध्ये एक अख्खा मसूर येतो. तर आज अख्खा मसूर भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अख्खा मसूर या रात्री भिजवला, आता थोडासा शिजवून घेतला. आता एक चमचाभर गरम तेलामध्ये मोहरी घातली, अर्धा चमचा, सोबतच अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं मोहरी तडतडली. यामध्ये आता थोडं 5-6 कढीपत्त्याची पाने घातली, सोबतच 2 हिरव्या मिरच्या घातल्या आणि आता घालू आपण बारीक चिरलेला एक कांदा, सोबतच लसूण घातली. तर लसूण थोडा 7 ते 8 पाकळ्या ठेचून घेतल्या मी आणि कांदा घातला बारीक चिरलेला. तर कांदा मस्त असा परतवून घेऊ भाजेपर्यंत. कांदा थोडा होत आला म्हणजे यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू. तर टोमॅटो छान परतवून घेऊ. जवळजवळ टोमॅटोही होत आला. तर भाजला गेला आहे टोमॅटो कांदा. यामध्ये थोडेसे मसाले घालू. तर वाटण घेतले मी या ठिकाणी. तर शेवग्या शेंगा रस्सा भाजी आपला व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये वाटणाचा व्हिडिओ आहे, तरी पण आपण रिकॅप पाहू वाटणाचा पुढे. अर्धा चमचा हळद घातली. तर साठवणीचा लाल तिखट एक मोठा चमचा घेतला. मिक्स करून घेऊ मसाले. हिंगही घातला पाव चमचा. तर धनेपूड एक मोठा चमचा. आणि या ठिकाणी मी कसुरी मेथी घेतली, फक्त अर्धा चमचा घेतली आणि मिक्स करून घेऊ. मसाले थोडे परतून घेतल्यावर मसाला थोडा चांगला भाजला जावा यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलं, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये भिजवलेला अख्खा मसूर घालून घेऊ. तर या ठिकाणी पाहू शकता हा मसूर थोडासा फुटला गेला आहे, पण जर या ठिकाणी आपण गावरान मसूर वापरला तर तो असा फुटत नाही आणि चवीलाही भारी आणि असे टपोरे दाणे असतात. तर हा मसूर घालून घेऊ भिजवलेला, शिजवला आहे पण भिजवला रात्री आणि थोडासा आता शिजवून घेतला. तर घालून घेतला आणि परतवून घेऊ. तर वाटण वगैरे न घालता हा मसूर नुसता सुका जरी बनवला तिखट मीठमध्ये असा तरी छान बनतो, पण आज या ठिकाणी मी थोडंसं वाटण वापरून बनवलं आहे. मिक्स करून झाकण ठेवून एक 2-3 मिनटं वाफवून घेऊ. तर 2-3 मिनटामध्येच पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला. अख्खा मसूर भाजी मस्त अशी बनली गेली. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहू आपण हे वाटण बनवण्यासाठी साहित्य.
तर या ठिकाणी मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, फुटाणे घेतलेत, त्यांची अशी सालं काढून घेतलेत. आता एक अर्धा चमचा तेलामध्ये कांदा, सुकं खोबरं भाजून घेतलं, त्यामध्ये जिरं घातलं एक चमचा. तर मिक्सरच्या भांड्यात भाजलेला मसाला, एक मिरची, आलं, लसूण घालून वाटून घेतलं. सोबतच शेवटी टोमॅटो आणि कांदा घालून वाटून घेतलं आणि वाटण बनवलं. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.